नव्हे सातत्याने त्या शिक्षकांच्या संपर्कामध्ये असलेला आपल्या दिसून येत आहे आणि भाई हायकमांडची सातत्याने चर्चा करत असताना दिसून येत आहे आझाद मैदानावरती या शिक्षक बांधवांना आणि त्यांच्या फाडी आणि माझी लागलेला जो काय करंक आहे तो करंट सातत्यानं अन्न इथं आपल्या पाठीशी असतात त्यांच्यासाठी जोरदार टाळा व्हायला आदरणीय अण्णांना मी अशी विनंती करतोय की आम्हाला शिक्षक बांधवांशी त्यांनी संवाद साधावा वा आताच आपली गडाडीचे नेते त्यांच्या खात्यावर आपण विश्वास उत्साह ठेवलाय पाणी ठेवलेले आहे आणि जे आपल्या न्याय दिली आपले नेते होते एक राहुलची कांबळे यांच्या सातत्याने संपर्क नसतो त्यांनीच विनंती केली त्यामुळे मी काही तास आठवत युती होतो हजरी लावली होती यांना या हजरीपणे लावून जा कारण सरकार माझं नाही आणि माझं नसल्यामुळं मी ते येणं तुम्हाला काहीतरी खोटी मोठी आश्वासन देणं ते आवड योग्य नाही म्हणून मी येत नव्हतो तरी मी त्या दिवशी आलो बसलो तरी माझा म माझं अस्वस्थ मन आहे कारण सरकारनं एक पंधरा एक पंधरा दिवसाचं सरकार आहे आता आणि या पंधराशे झालं नाही तर पुन्हा नवीन सरकार नवीन मी ते चालू पुन्हा तेच ते आणि पुन्हा त्या शकते ही मनामध्ये मला भीती होती म्हणून गेल्या काही दिवसापासून मी नाना भाऊ पटोलेंच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला पण दहा जण झाली नाना भाऊला भेटले नाही वेळभरमध्ये येत ते आमच्या कामात कारण येत नव्हते काही बाहेर पक्ष कार्यालयामध्ये जात होते तुम्ही दिवस होते काल योगायोगानं भेट झाली आता झालं होतं मी ते प्रकट केलं त्यांना की नाना भाऊ आता हे पंधरा दिवस राहिले सरकार आता लाडकी बहीणसाठी सगळ्या काही डिपार्टमेंटचे पैसा गोळा करत आहे लाखो रुपयांची उधळण आहे लाडक्या बहिणी देता आपला काही वाद नाही आहे लाडकी बहीण ज्यावेळेस मी टी व्हीवर सांगते की यावेळेस मी आता साडी घेतली पुढचे पैसे आले की नवऱ्याला कपडे घेणार हे ऐकल्यानंतर मात्र वाईट वाटतं की लाडकी बहिणीला आम्ही यासाठी पैसे देतोय का आम्ही खरं म्हणजे खर्चाला पैसे देतोय त्यातून त्या समाजवाणी पैसे सरकार देत आहे आणि मात्र बहिणी मात्र असे प्रश्न ते चाललंय ते आयोग्य चाललं आहे म्हणलं जात अजून द्या तीन हजार पाच हजार द्या आमचं म्हणणं नाही पण ते देत असताना अनेक काही महिन्यांपासून काही वर्षांपासून आम्ही मागणी करते करतो आम्ही काय शंभर प्रश्न वापर होता आणि त्यावेळेस ती सही झाली नाही हे प्रचंड दुःख आहे आताच राऊतजी माझं गोष्ट झालं आम्हाला सुद्धा माहिती होत आम्ही छानपणे पण होतो शेवटेचा बंद सही आमची वर्षी झालेली होती प्रचलित्वर सही झाली होती आणि त्या प्रचलित्वर उद्धव ठाकरेंची सुद्धा सही झाली होती याच सीएम म्हणून नानाभाऊ पटोळे मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की नाराच्या हातामध्ये सुद्धा दिली होती सुद्धा दिलं होतं आणि त्या काळामध्ये नारा मुंनी हे सगळं वर्षावर दबाव आणून पक्ष म्हणून घेतली उद्धव ठाकरे साहेबांकडे गेले आणि सही येतली होती पण मात्र आजो झाले शुक्राचार्य आहे आणि अशा आपल्या नशिबाला जो आलेला आहे माणूस आहे या माणसानं मात्र काय कळत नाही तो चाचणीच्या चमचा जन्म घेतलाय त्याचा मोठा झालेला आहे आणि आमच्या वाट्याला मात्र तो प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस पाहिजे व्हायला जाते त्या त्यावेळेस तो अडकत जातो हा जो अजित पवार नावाचा राक्षस आहे हा राक्षस आमच्या पाठीवर जो उरला मला आता सांगितलं त्यांनी निमंत्रण चाललंय सही होते आहे आनंदाची गोष्ट आहे होत नसेल तर आम्हाला काही हो चांगली गोष्ट आहे अजून जास्त मिळायला पाहिजे जा, पण मात्र मला त्याच्यावर काही विश्वास नाही म्हणून मी आता काल नाराबोशी हो बोललो सफर बोललो की नाना भाऊ हो, आता शेवटची लढाई या लोकांची पंधरा दिवसामध्ये जर काही झालं एक एखादी एक दोन कॅबिनेट झाल्या तरच शक्य आहे नाहीतर एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं किंवा अशाच याच्या मित्र ही डिक्लेअर होऊ शकते याच्यावर आपण आणलेलो आता यांना वाटलं आठ दिवस दहा दिवस किंवा फक्त आता हा बंदरवाडा आहे मित्रपक्ष आहे हा संपला याच्यानंतर लागेच समजत नाही त्याच्याबद्दल या सरकारला काय काय द्यायचं नाही काय काय द्यायचं नाही टोकन द्यायची आहे तिथे जाहीर होईल म्हणून मला नानाबाजी बोल नाना सांगितलं की बाबा नानाभ काही करा मागच्यावर सांग तू दिलं साऱ्या महाराष्ट्रात तुला भरभरून तुला दिलं तुम्ही पक्षाला दिल्यामुळं आमच्या लोकांनी दिल्यामुळं आमच्या लोकांनी सर्व ठिकाणी शिक्षक आमचा निवडून आणले ते होता तुम्हाला माहिती कोल्हापूरचा आमदार आपण आणला आजगावकर आपल्या लोकांनी नंतर अतुल वेळे आपण निवडून आणले नंतर आपण त्या नागपूरकडे गडचिरोली आमदार आपण निवडून आणला बुलढाण्याचा आमदार पण निवडले सर्व जे शिक्षकांनी जे आपल्या ग्रॅज्युएट बद्दल संकट आहेत आपण आपल्या लोकांनी निवडून आणलेले लक्षात ठेवा कारण आपण त्या निवडणुकीत आश्वासन दिली होती आणि आता लोकसभेमध्ये पुन्हा तुम्ही ते दाखवून दिलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये की हे जे बदमाश लोक आहेत यांना साथ नाही आणि आणखी काही दिवसांनी येणारे इलेक्शन आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे त्यांनी ही लाडकी वगैरे वगैरे केलं काही फायदा नाही आणि शेतकऱ्यांना फसवलं यांनी शिक्षणाने फसवलं यांनी अंगणवाडी वाल्यानं फसवलं त्यांनी जुनी पेन्शन सगळीकडे यांची फसवा फसली आहे नानाभंशी डिफ्ट झाल्यानंतर नाना आपल्याला आता शिक्षण मंत्र्यांची भेट घेणं आणि यांची जी काही चर्चा असेल ती चर्चा आपण केली पाहिजे आणि आमच्यावर प्रभाव पडेल दबाव राहील आणि येणार कॅबिनेट आहे किंवा मंत्रिमंडळ काँग्रेस पक्ष दबाव आणतोय अशी चर्चा तरी होईल म्हणून नानाभंशी बोललो नानाभाऊ मग काल आम्ही एकत्र असताना विजय वडील विरोधी नेता त्यांनी सांगितलं की विजय हे प्रकाश जा आणि शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन या लोकांना भेट घेऊन काय असेल ते अंतिम जो काही निर्णय तो या मंत्र्यांकडनं घेई आता चार माझी भेट आहे वडिवटकर मी शिक्षण मंत्र्यांची भेट घेणार आणि भेट घेऊनचे काही दुसऱ्याची भेट नाही सगळे त्यावेळेस सचिव असतील त्याच्या असिस्टन्स सगळे असतील अशी ती मीटिंग मला लावायची आहे त्याशिवाय नाही दुसऱ्या मंत्रीकडे गेलो हे झालं ते झालं ते झालं अशी चर्चा करायची नाही ती शेवटची मीटिंग आहे आणि काँग्रेस पक्षातर्फे मी ती, ती, ती लावून घेणार आहे म्हणून मी आज झालो आहे राहुलजींना साहित्य राहलो साईचं राहलं त्यांनाही म्हटलं बघा तुम्ही म्हटलं बरोबर त्यांचं म्हटलं बघा आम्ही आम्ही आमचे प्रयत्न करतो आपली मंडळी आपले बांधव मंत्रालयात आहेतच चांगली बातमी आहे कोणीपर्यंत फायल वर साई झाली कोणीपर्यंत पुढे चालले आहे सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत अशा चांगल्या गोष्टी मी अनेक वेळा सुद्धा ऐकलेल्या आहेत आणि जाऊ देतो मी जाऊ काय तू आता मी त्याला उत्तर देणार आहे का मी तर जाऊ नये काय आता काँग्रेस नाही करा मला आपली काय शाळा द्या शाळा द्या शाळा द्या प्रत्येक गावात जायचा आणि शाळा मागायला जायचा सरकार म्हणून शाळा तुमच्या पैसे पूर्ण नाही आम्ही आमच्या आमच्या चालवतो म्हणून पगार आम्ही पगार देणार मग आपलं लो लोबांड कोणी सरकारने नाही शाळा दिली पण त्यांनी काय सांगतो आम्ही पगार द्यायला त्या लिहून तसं तुम्ही शपथ स्टॅम्पवर कॅम्पवर तुम्ही घ्यायचं आहे डॉक्टर तुम्ही शकणार आता आपण पंतप्रधान आलेला आहे आता म्हणा झालं सुरू झाली आम्ही सांगतो आम्ही सत्तेत तुम्ही सांगतो पर्सेटिव्हिटीमध्ये हे आपल्या सरकारचं पाप आहे ते बोलतो ना आम्ही इथे बोलतो आम्ही तिथे बोलतो की आपल्या सरकारचा पाप आहे प्रधानमंत्री जर जिल्ह्या हे जर दिलं नसतं ते एवढ्या आत्महत्या झाल्या आमची किती लोक गेली आमची त्यांच्याविषयी आम्ही बोलतच नाही कोणी विषय घेणार नाही सरकार आलं जर तर यांनाही यांनाही मिळालं पाहिजे यांची सर्व्हिस जमली गेली पाहिजे यांच्या मिळालं पाहिजे जसं कोणी शेतकरी आत्महत्या करून घेतो तसं त्याला देतात आमच्या आत्महत्या केल्या त्यांचं काय घेरा